रेशनदार संघटनेचा, जिल्हा संघटनेचा, आमच्या मागण्या.
संपूर्ण महाराष्ट्रभर रेशन दुकानदार संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. गेल्या 15 दिवसापासून Epos मशीन चालत नाही, त्याच्यामुळे गिऱ्हाईकामध्ये आणि दुकानदारामध्ये वाद निर्माण होतात. त्यामुळे अनेक तक्रारी निर्माण झालेल्या आहेत. आमची शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी ताबडतोब सर्व्हर चालू करून मशीन ज्या आता ह्या ज्या मशीन दिलेल्या आहेत आम्हाला, ह्या मशीन चालत नाही, ह्या मशीन जमा करून घ्याव्या आणि नवीन मशीन द्याव्या. आणि तसेच आमच्या कमिशनमध्ये वाढ झाली पाहिजे. केसरी कार्डधारकांना सुद्धा माल मिळाला पाहिजे, कारण केसरी कार्डधारकांना असं वाटतं की दुकानदार हा मुद्दामून आम्हाला धान्य देत नाही, म्हणून त्यांना सुद्धा धान्य मिळालं पाहिजे. आणि तिसरी, आमचं आता एक थंबमध्ये सर्व धान्य निघायला पाहिजे. एका एका थंबला 15-15 मिनटं लागतात, तर सर्व हे प्रत्येक मालाचा एक एक वेगवेगळा थंब घेतल्यास त्याला तास, अर्धा तास, एक तास लागून जातो. म्हणून एकाच थंबमध्ये सर्व धान्य निघायला पाहिजे, अशी आमचं शासनाकडे विनंती आहे. आणि शासनाने सर्वांना भरभरून दिलं, पण आम्हीच काय केलं? आम्ही आमच्या दुकानदार हा त्याच्याकडे त्याच्या रोजीरोटीसाठी, आता आमचं वय 65 वर्ष झालं आहे, आम्ही काही करू शकत नाही, म्हणून आमच्यावर उदरनिर्वाह करणारे आमचा सुद्धा परिवार आहे, आमच्या मागे सुद्धा काहीतरी मतं आहेत. म्हणून शासनाने आमच्या याचा विचार करून आमचे महाराष्ट्रामध्ये 52,000 रेशन दुकानदार आहेत, 52,000चे जर पाच पाच जरी धरले तरी भरपूर होतात. म्हणून शासनाने आमच्यासुद्धा मागण्याचा विचार करून आम्हाला योग्य ते न्याय द्यावा, ही मी शासनाकडे विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.